हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आता तुम्ही माझ्यासमोर बघत असाल तर हे आहे लिंबूचं झाड आणि लिंबूच्या झाडाला लिंबू येण्यासाठी आता आपण खत घालणार आहोत. आता जस्ट पावसाळा म्हणजे कमी आला आहे, पाऊस जरा थोडासा कमी आलेला आहे आणि आता जर काही आपण याला खत घातलं तर ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत त्याला फ्लावरिंग होतं. तर आत्ता घातलं खत घातलं ना तर आपलं याला जरा फूट येईल, म्हणजे नवीन नवीन फांद्या फुटून येतील आणि जेवढ्या नवीन फांद्या आपल्या झाडाला येतील तर तेवढं फ्लॉवरिंग हे जास्त होणार आहे. लिंबूचं झाड हे जवळजवळ सगळ्यांकडेच असतं, रोजच्या वापरातलं हे झाड आहे. त्यामुळे लिंबूला जर काय वर्षभर आपल्या लिंबू आले तर आपल्याला लिंबू विकत आणायची गरज नाही, घरच्या घरी आपल्याला ते वापरता येतील. पण लिंबूच्या झाडाला जर जास्तीत जास्त फ्लॉवरिंग आणि फ्रुटिंग पाहिजे असेल तर त्याची काळजीसुद्धा तेवढीच घेतली पाहिजे आणि ती केअर घेण्यासाठी किंवा त्याला कोणती खतं घातली पाहिजे. तर आज आपण पूर्णपणे ऑर्गॅनिक ख अशी खतं घालणार आहोत लिंबूच्या झाडाला. आणि तर त्यासाठी सुरुवातीला बघा हे असे ही खरं तर भाजीच आहे एक प्रकारची, तांदूळाची भाजी म्हणतात त्याला, पण हे याच्यामध्ये आलेली आहे तीन चार देठ. तर सगळं आधी आपण इथं साफसफाई करून घेऊया. हे माझं लिंबूचं झाड आहे तर त्याला आता दोन वर्ष होतील, गेल्या वर्षी याला फ्रुटिंग झालेलं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला आपण लिंबूचं झाड खरं तर घेतो त्यावेळेला ते म्हणजे कलम आहे का हे बघायला पाहिजे आणि कलम असेल तरच ते झाडाला लवकर फ्रुटिंग होते. आता हे सुद्धा मी नर्सरीतून आणलेलं आहे आणि कलमच आहे असं म्हणून सांगितलेलं आहे, पण आता याला गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये मी घेतलेलं होतं, एक वर्ष झालं याला, पण अजूनही त्याला काय फ्रुटिंग आलेलं नव्हतं, म्हणजे एका वर्षाचं झाड झालं तरी. तर आता यावर्षी बघूयात आपण, खत वगैरे घातलं पाहिजे आणि मग बघूयात. तर असं सगळं आपण आधी जो काय कचरा किंवा आला असेल तर तो पण सगळं आधी काढून घेतला पाहिजे. हे माझं रूट बाउंड झालंय का हे सुद्धा मला बघावं लागेल. कुंडीत जर काय मुळं एकदम खालीपर्यंत गेली असतील तर रूट बाउंड होण्याची सुद्धा शक्यता आहे आणि त्यामुळे सुद्धा त्याला फ्रुटिंग होण्याचा लवकर फ्रुटिंग होणार नाही, कारण काय मुळं पूर्णपणे कुंडीच्या खाली गेली असतील तर त्याला खत पोचत नाही तिथंपर्यंत किंवा वाढायला जागा राहत नाही आणि म्हटल्यानंतर वाढायला जागा नाही राहिली तर मग वरती फूट जास्त येत नाही आणि मग त्याला लिंबूसुद्धा येणार नाहीत. तर ह्याच्यामध्ये आधी आपण काय करूया, वरवरची माती आधी आपण काढून घेऊया.
मी याला बरेच दिवस झाले खत घातलंच नाही आहे. बरेच दिवस म्हणण्यापेक्षा बरेच महिने झाले खत याला अजिबात घातलेलं नाही आहे, कारण पावसामध्ये खत घातलं तरी ते पूर्णपणे सगळं वाहूनच जातं. लिंबू हे हेवी फीडर प्लांट आहे, याला खत हे जास्त प्रमाणामध्ये लागतं, कारण जी सगळी फ्रुटिंगची प्लांट असतात तर त्यांना खत हे वरचेवर घातलं पाहिजे, तरच त्याला फ्लावरिंग येणार आणि फ्लावरिंग आलं तरच फ्रुटिंग होणार आहे. आणि म्हणून ह्याला खत घालायला पाहिजे. तर मी सुद्धा खत घातलं नाही, पण आत्ता जर आपण सप्टेंबरमध्ये एकदा घालणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा डिसेंबरमध्ये वगैरे आपण एकदा खत घालायचं, म्हणजे याला चांगली याची फांदे पण याला येतील आणि याला फ्रुटिंगसुद्धा होईल. अशी पूर्णपणे आपण माती काढून घ्यायची आहे. अशी मुळं थोडीशी दिसेपर्यंत आपण त्याला साईडची माती काढून घ्यायची आहे. माती बघा एकदम मोकळी आहे, म्हणजे पाऊस सुरू असून सुद्धा पूर्णपणे अशी चिकट अशी माती झालेली नाही आहे माझ्या कुंडीची. अशीच माती असायला पाहिजे. एकदम अशी बघा मोकळी अशी माती आहे, पूर्णपणे भुसभुशीत माती आहे, जेणेकरून ह्याच्यातून पटकन पाणी बाहेर जाऊ शकेल. ॲक्च्युली हे माझं झाड रूट बाउंड झालं असण्याची शक्यता आहे, कारण याची मुळं खूप खालीपर्यंत गेली आहेत.
झाड काढत असताना मुळं डिस्टर्ब होणार नाहीत याची काळजी आपण घेणार आहोत आणि शिस्तीत ते वरती काढून घेणार आहोत. मुळं खूपच खोल गेलेली आहेत.
पूर्णच वरती काढलेलं आहे, कारण पूर्ण मुळं बघताय तुम्ही खूप असे खालीपर्यंत गेली आहेत. आणि म्हणून आता हे मी थोडंसं वरच्या साईडला असं लावणार आहे. आता ही कुंडी आहे तर याच्यामध्ये मी थोडंसं फंगीसाईड टाकेन आणि खत मिक्स करणार. फंगीसाईड माझ्याकडे जे होतं तर ते फंगीसाईड मी टाकते याच्यामध्ये, जेणेकरून फंगस लागायला नको आपल्या झाडाला.
व्हिडिओ पूर्णपणे बघा म्हणजे तुम्हाला सर्व माहिती स्टेप बाय स्टेप संपूर्ण समजेल.
ही आहे मोहरीची पेंड, तर मोहरीचे पेंड मी थोडी टाकते खाली.
मोहरीच्या पेंडमध्ये नायट्रोजन मोठ्या प्रमाणावरती असतो, पोटॅशियम पण असतो आणि फॉस्फरससुद्धा असतो. फॉस्फरस आणि पोटॅशियमचं प्रमाण हे कमी असतं, पण नायट्रोजन याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये असतो आणि आपल्या झाडाला आत्ता जे फूट येण्यासाठी नायट्रोजनची मोठ्या प्रमाणावरती गरज असते. ही एक चमचा स्टोन डस्ट पावडर आहे, तर ही स्टोन डस्ट पावडर मी एक चमचा मिक्स करते याच्यामध्ये. एक चमचा मी आत्ता इथे मिक्स करते आणि नंतर वरून थोडीशी मी एक चमचा टाकणार आहे. हे आहे ते शेणखत आहे, शेणखत पूर्णपणे कुसलेलं आहे, तुम्ही बघत असाल. हे मी मिक्स करते याच्यामध्ये. शेणखतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नायट्रोजन असतो, म्हणजे आत्ता आपल्या झाडाला जेवढे जास्त फांद्या येतील तर अशीच खतं आपण टाकायची आहेत. त्यानंतर ही मुळं जी आहेत ना खूप अशी खाली वाढलेली, तर हे मी थोडंसं कट करणार आहे. असं एवढं मी कटिंग केलं मूळ, एवढी मी मुळाची कट केलेली आहेत. आणि आता आपण याला पुन्हा लावणार आहोत.
थोडंसं फंगीसाईड आपण टाकून घेऊयात.
थोडासा असा खड्डा करून घेऊया, याच्यावरती अशी मुळं ठेवून द्यायची आहेत. याच्यावरती मी हे राहिलेलं शेणखत टाकते. आता अजून पावसाळा सुरू आहे तोपर्यंत हे आपण रिपोर्ट केलेलं झाड पुन्हा चांगलं होऊ शकतं, त्यामुळे आपण हे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंतच करू शकतो. त्यानंतर आपण त्याला करू शकत नाही. नंतर काय होतं की उन्हाळा सुरू झाला, त्यानंतर जर काय तुम्ही रिपोर्ट करायला गेलात तर ते झाड तुमचं मरण्याची शक्यता आहे. आता हे वरून आणखी मी थोडंसं शेणखत टाकते, कारण काय ऑर्गॅनिक खतं हे झाडांना मिळायला वेळ लागतो, म्हणजे लगेच ते झाडांना मिळत नाहीत. जसे केमिकल खतांचा लगेच इफेक्ट दिसून येतो तसं ऑर्गॅनिक खतं ही झाडांच्या मुळांपर्यंत पोहोचायला वेळ लागतो आणि म्हणून आपण थोडेसे एक दोन महिना आधीच ती द्यायची आहेत, कारण ज्या वेळेला गरज असते म्हणजे त्यावेळेला दिली तर ती लगेच झाडांना लागू पडत नाहीत आणि म्हणून आपण हे आत्ताच सगळी खतं देतो आहे. वरून मी थोडीशी स्टोन डस्ट पावडर टाकते. एक चमचा आपण आधी टाकली आणि आत्ता वरून मी एक चमचा टाकते. आणि आता ही राहिलेली जी माती आहे तर ती मी वरती अशी पूर्णपणे भरून घेणार आहे. थोडीशी अशी दाबून घ्यायची माती. अशा प्रकारे आपण आता हे लिंबूचं झाड रिपॉट करून झालेलं आहे. म्हणजे त्याच कुंडीमध्ये मी लावलं आहे परत, पण जी मुळं एकदम खाली खोलपर्यंत गेली होती त्यांना जे खत मिळत नव्हतं किंवा पाणीही तिथेपर्यंत पोहोचत नसेल, त्याला वाढायला जागा नव्हती, तर आता त्याची वाढ ही चांगली होईल आणि झाडाला आपल्या फुलं आणि कळ्या यायला सुद्धा त्यामुळे मदत होणार आहे. हे बघा, आपलं लिंबूचं झाड हे रिपॉट करून अशा प्रकारे झालेलं आहे. आणि आपलं फ्लॉवरिंगसाठी किंवा आता ह्याला फुटून येईल चांगलं जेवढं, कारण काय की याला मुळांना खत मिळत नव्हतं आणि मुळांना वाढायला जागाच राहिली नव्हती आणि त्यामुळे त्याची वाढसुद्धा जास्त झालेली नाही आहे. बघ बघताय तुम्ही. तर आता याला फांद्या भरपूर अशा फुटून येतील. खतसुद्धा आपण घातलेलं आहे, ते खत एक महिन्यामध्ये तरी त्याला लागू पडेल आणि त्याला फांद्या फुटून यायला सुरुवात होईल. जेवढ्या फांद्या फुटून येतील, जेवढं झाड आपलं मोठं होईल तर तेवढं त्याला फ्रुटिंग आणि फ्लॉवरिंगसुद्धा जास्त होणार आहे. आणि आता झाडांना झाडाला आपल्या ट्रान्सप्लांट शॉकमध्ये जायला नको म्हणून आपण थोडंसं टाकणार आहोत ते एप्सम सॉल्ट. एप्सम सॉल्ट टाकायचं आणि वरून पाणी द्यायचं आहे आता. आणि एप्सम सॉल्टमुळे सुद्धा झाडाची पानं म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होते आणि त्यामुळे झाडांना पानं फुटून येतात, जास्तीत जास्त फूट येते आणि जास्तीत जास्त फूट येऊन पानं हिरवी होतात, मोठी पानांची साईजसुद्धा मोठी होते आणि मग झाडाची जेवढी चांगली वाढ होईल तेवढी आपल्याला फ्लॉवरिंग जास्त मिळते आणि फ्रुटिंगसुद्धा मिळते. असं थोडंसं कुंडी आपण अशी खाली अशी थोडीशी अशी करून घ्यायचं, जेणेकरून मध्ये आधी कुठेही एअर राहिली नाही पाहिजे, कारण एअर राहिली तर पुन्हा पाणी साठून राहणार आणि पाणी साठून राहिलं तरीसुद्धा आपल्या झाडाची वाढ चांगली होणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही याचे होलसुद्धा चेक करायचे आहेत.
तर असं आपलं लिंबूचं झाड आता फ्लॉवरिंगसाठी आपण तयार केलेलं आहे किंवा त्याला जास्तीत जास्त नवीन पालवी फुटून येण्यासाठी सुद्धा आपण त्याचं तयार केलेले आहे. आणि यानंतर पुन्हा आणखी आपल्याला फ्लॉवरिंगच्या आधी कोणकोणती खतं घालायला लागणार आहेत तर फ्लॉवरिंग आपण जास्त घेऊ शकतो, तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची वाढ झालेली पण दाखवेन आणि त्यानंतर पुन्हा घालायची खतंसुद्धा मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईकसुद्धा खूप इम्पॉर्टंट असतो, कारण लाईक जेवढे जास्त येतील तेवढा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आणि जेवढे जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचेल. प्लीज व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. अजिबात विसरायचं नाही आहे सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला. आता हे असं आपण रिपोर्ट केल्यानंतर लेमन प्लांट आता हे मी आठ दिवस सावलीमध्ये ठेवणार आहे, लगेच मी उन्हात ठेवणार नाही आहे. आठ दहा दिवसानंतर मग आपण याला उन्हामध्ये ठेवू शकतो. ज्यावेळेला तुम्हाला आता इथे फांद्यांना फूट यायला दिसेल तर त्यावेळेला तुम्ही मग ते उन्हात ठेवायचं आहे. आता याला खरं तर प्रुनिंगसुद्धा करायला हवं होतं, पण आत्ता मी याला प्रुनिंग करणार नाही आहे, कारण काय की आत्ताच आपण याला रिपोर्ट केलेला आहे आणि रिपोर्टिंग आणि प्रुनिंग हे जर एकाच वेळेला केलं तर प्लांट शॉकमध्ये जाण्याची शक्यता आहे आणि म्हणून मी आता याला प्रुनिंग करणार नाही आहे. तर याला ज्या वेळेला कुठे फूट यायला दिसेल ना, म्हणजेच आपले हे झाड हे चांगलं म्हणजे त्याची मुळं रुजली आहेत असं समजायचं आणि त्यानंतर मग मी याला प्रुनिंग करणार आहे. सगळे जे काही छोटे छोटे असे फांदे दिसत आहेत तर ते मी प्रून करणार आहे. तर तो व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला तुम्हाला हवा असेल तर यानंतर आपण जानेवारीच्या दरम्यान आणखी कोणती खतं घालायची तर त्यावरती मी व्हिडिओ बनवेन. आता तुम्ही तसं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.